नमस्कार, मी Riyaz Mujawar, All India Crime News एक्सप्रेसमध्ये आपलं स्वागत आहे. पंढरपूर तालुक्यातील खरसोळे येथील महिला सरपंच प्रज्ञा कसबे यांच्या पुढाकाराने अवैध दारू धंदे उद्ध्वस्त करण्यात आले आहे. खरसोळे येथे 3800 लोकसंख्या असलेल्या गावात अनेक वर्षापासून 9 ते 10 अवैध दारू विक्री धंदे चालू आहेत. अवैध दारूमुळे अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाले आहेत. व्यसनाच्या आहारी जाऊन घरात दिवसानुदिवस वादाचे प्रमाण वाढले आहे. दारू पिऊन कुटुंबातील कर्ता मरण पावला आहे. त्यामुळे अनेक कुटुंबे उघड्यावर पडले आहेत. तसेच लहान मुले व तरुणांना दारू, गुटखा, माव्याचे व्यसन लागल्याने शिक्षणापासून वंचित राहत आहे. अनेक वेळा ग्रामपंचायतीने ठराव देऊन सुद्धा अवैध दारू धंदे बंद झाल्या नसल्यामुळे महिला सरपंच प्रज्ञा कसबे यांच्या पुढाकाराने गावातील 30 ते 40 महिला नागरिकांना बरोबर घेऊन एक हातभट्टी उद्ध्वस्त केली आहे. त्याचबरोबर 9 ते 10 अवैध होते. दारूमुळे अनेक कुटुंबे उद्ध्वस्त झाले आहेत. शिवाय अनेक वेळा दारूबंदीचा ठराव करूनही गावातील अवैध दारूचे धंदे बंद झाल्याने महिलांना व गावातील ग्रामस्थांना बरोबर घेऊन दारूच्या धंद्यावर धाडी टाकून दुकाने उद्ध्वस्त केली आहेत. त्यामुळे अवैध दारू विक्री करणाऱ्या व तळीरामांना आळा बसणार आहे. दारूच्या बाटल्या फोडल्या आहेत. यावेळी महेश कसबे, विश्वजित ओव्हाळ, सनी कांबळे, अंगद पवार, दत्तात्रय कांबळे यांनी सरपंच प्रज्ञा कसबे सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. ही बातमीवृत्त संकलन केले आहे All India Crime News एक्सप्रेसचे महाराष्ट्र प्रतिनिधी रियाज मुजावर पोहरगाव यांनी.